साईडला लोकांनी झाले सगळ्यांना पंचमधून लोकांसारखा बरोबर सगळ्यांना एक सारखा नियम सिकंदर सेख दोन्ही पायाला निकाब लावलेले महाराष्ट्र केसरी रुस्तमेंद महान भारत केसरी उत्तर भारत नवे खऱ्या अर्थाना पैलवाना मधला सेलिब्रिटी हे पहा पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी मैदानात सरा पृथ्वीराज पाटील महाराज केसरी मैदानात चला आणि एक आटी तटीची कुस्ती चालू झालेली भंटे कुमार विरोध सिकंदर से अनेक वर्षांची या मुंडवा ग्रामस्थांची एक इच्छा होती पैलवान सिकंदर शेख ची आपल्या गावात कुस्ती व्हावी आताच धैर्यशील बाई यांनी सांगितलं होती कुस्ती त्याची होती आपल्या गावात सिकंदर पैलवानची हो पण त्या वर्षी आमच्या दुर्दैवानी पाऊस पडला होता मी होतो की हा गावात मैदान होत तवा हा दोन हजार एकोणीस शेवटचा दिसा गोड व्हावा खरोखर कर, वारकरी आणि धारकरे एकत्र आले की इतिहास घडतो डोक्याने चालतात ते म्हणत अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत या संतांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकते वारकरी संप्रदायाची परंपरा जपणार हे मुंडवा गाव हे मुंडवा ग्रामस्थ पैलवान हर्षवर्धन सदगीर महाराज केसरी आत या पृथ्वीराज पाटील महाराज केसरी आत या चला दोन्ही पैलवान सिकंदर शेख पैलवान कुस्ती करा बंटी कुमारजी कुस्ती या पार होणा आगे बढ कर कुस्ती करणार पीचे हट कर नाही लढना चलिये पहलवान सिकंदर से का बडा नाम है इस मिट्टी आहे कुस्ती कुमार ते जाणलेला आहे चाणक्य बुद्धिमान तो पहलवान असतो बुद्धीच्या आणि बराच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती शरण हनुमंता शर... तुम्ही आलो रामदूता काय भक्तीचा त्या वाटा मज दाळव वा सुभटा सूर आणि धीर स्वामी काजी तू तु सादर तुका म्हणे रुजरा रुजरा आणि अंजनी चा कुमारा वा वा करा की टाळ्या जरा शाबास भैया गायकवाड खऱ्या अर्थानं अध्यात्म आणि कुस्ती याची सांगड घालणारा गावचा पैलवान बरोबर आणि दहा एप्रिल पासून दहा जून पर्यंत मुंडवागाव तालमीचा उन्हाळी मोफत कुस्ती प्रशिक्षण शिबिर आहे आज पासून प्रेरणा घेऊन जाणारी आपली पुरो तालमीत कॅम्प ला पाठवा एक रुपयाचा खर्च नाही कॅम्प ला स्वतःच्या पदर खिशातून भैया गायकवाड खर्च करतय सिकंदर शेख पहलवान विजय पृथ्वीराज पाटील चला हर्षवर्धन सदगीर आखड्यावरती पृथ्वीराज पाटील हर्षवर्धन सदगीर चला सिकंदर शेख पहलवान या महाराष्ट्राचा स्टार सेलिब्रिटी पहलवान विजय झालेला आहे हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंह स्नावर आरोड असणारा हा मोहोळचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला विजय आला महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगे